नमस्कार, VK news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री निळकंठेश्वर यात्रा महोत्सव 2025, 11 दिवस चालणाऱ्या यात्रा महोत्सवात लाखो भाविकांनी नीलकंठेश्वराचे दर्शन घेतले. आज यात्रेचा समारोप. सुरुवातीला श्री नीलकंठेश्वराची मूर्ती ही भाविकांच्या दर्शनासाठी पालखीमध्ये ठेवली जाते. बाहेर सगळे भाविक दर्शन घेतात. सकाळी 9 ते 11 भारुडाचा कार्यक्रम होतो. या भारुडाच्या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधनपर संदेश देणारे भारुडे गायली जातात. भारुडे झाल्यानंतर आरती होते व पालखी नवीन किल्लारी गावाकडे रवाना होते. पालखीच्या स्वागतासाठी रस्त्यावर 7 किमी अंतर पार करत इंदिरा कन्या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मनमोहक रांगोळी काढण्यात आली होती. मोठ्या थाटामाटात वाजत गाजत पालखी किल्लारी नवीन गावाकडे रवाना झाली. नवीन किल्लारी गावाकडे येत असताना चालत येणाऱ्या भाविकांसाठी माहेश्वरी परिवाराच्या वतीने प्रसाद वाटण्यात आला. पालखी किल्लारी पाटीवर आल्यानंतर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पालखी पाटीवर आल्यानंतर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पालखी किल्लारी पाटीवरून नवीन गावाकडे रवाना झाली. वाटेत सद्गुरू प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली. परंपरेनुसार पालखी ही चहा पाण्यासाठी पाटील परिवाराच्या घराकडे नेण्यात आली. पालखी वेशीत आल्यानंतर लुडो किंग ग्रुपच्या वतीने प्रसाद वाटण्यात आला. त्यानंतर किल्लारी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ सुलक्षणा धनराज बाबळसुरे यांच्या हस्ते श्री नीलकंठेश्वराची पूजा करण्यात आली. पालखी येशीतून मंदिराकडे निघाली आहे. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष अशोकदादा गावकरे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नीलकंठेश्वर यात्रा महोत्सव 2025 या ठिकाणी आज शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी या नीलकंठेश्वर ट्रस्टीचे अध्यक्ष व त्यांचे सहकारी आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या यात्रा संबंधीची माहिती. काय सांगाल दादा?
नमस्कार. नीलकंठेश्वर यात्रा महोत्सव किल्लारी, आज यात्रेचा शेवटचा सांगता दिवस आहे. नीलकंठेश्वराची यात्रा ही 11 दिवस सतत चालत असते. या यात्रेमध्ये अनेक भाविकांनी येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि या वेळेला भाविकांचा उच्चांक, गर्दीचा उच्चांक आपल्याला म्हणता येईल एवढं झालेलं आहे. आणि या वेळेला यात्रेमध्ये येण्यासाठी वाहनधारकांनी सुद्धा मोफत वाहनाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि यात्रेला आपल्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, त्यानंतर आमदार अभिमन्यू पवार, त्यानंतर पुण्यावरून आलेले बापूसाहेब तुकाराम पठारे साहेब, अशा अनेक मान्यवरांनी भेट दिलेली आहे, दर्शन घेतलेले आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे, CO साहेब राहुल मानसे आणि मान्यवर लोकांनी यावेळेला यात्रेमध्ये येऊन दर्शन घेतलेलं आहे. आणि आज दुपारी 12 नंतर आरती होऊन पालखी मिरवणूक निघते आणि ही पालखी नवीन गावामध्ये गेल्यानंतर यात्रेची सांगता होते.
या ठिकाणी भाविक भक्तासाठी महाप्रसादाची काय व्यवस्था केली ट्रस्ट?
हा, यावर्षी अनेक भाविकांच्या अन्नदानामधून दुपारी दररोज 1 ते 4, संध्याकाळी 7 ते 10 हे महाप्रसाद, मोफत महाप्रसाद वाटपाचं नियोजन मंदिर समितीकडून करण्यात आले.
या ठिकाणी ट्रस्टीचे अध्यक्ष अशोकदादा गावकर यांनी झालेला नीलकंठेश्वर महोत्सव यात्रा 2025 ही कशी झाली याचा वृत्तांत सांगितलेला आहे. VK न्यूजसाठी वैजनाथ कांबळे, किल्लारी. पालखी नवीन गाव किल्लारी मंदिरामध्ये आली व श्री नीलकंठेश्वराची आरती करून यात्रेची सांगता करण्यात आली. अशाच न्यूज पाहण्यासाठी VK न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.